कमाल झाली काली आली झाली मुखर्जी नटी, या नटीन मारली मिठी, या नटीन मारली मिठी, या नटीन मारली मिठी, नटीन हा?
काय चाललंय?
नटीन मारली मिठी. हा?
नटीनं मारली मिठी काय?
कुठं काय काय अगं ते पिक्चरचं नाव आहे नटीनं मारली मिठी.
मग कुठल्या? हं?
हो, आणि मी जाणार आहे शूटिंगला.
अजिबात जायचं नाही शूटिंगला. इथं घरात कधी मिठी मारली नाही, तुम्ही चालला होता तिथं नटीला मिठी मारायला.
हा?
हा?
का
का म्हणजे
अगं ते नटीनं मारली मिठी ही पिक्चरचं नाव आहे आणि
अं, नटीनं मारली मिठी तुम्ही बघायला चालला होता?
हा, अगं ते पिक्चरचं नाव आहे.
मग मला घेऊन जायचं, मग जायचं झालं.
पिक्चर मध्ये असतं ते काय खरं असतं? अरे पिक्चर मध्ये असतं ते काय खरं असतं काय?
मग मी पण येणार.
काय मग माझा शर्ट दे इकडं.
ती काय मला माहित ठीक आहे,
ठीक आहे मध्ये
अजिबात जायचं नाही, नाही तर मला पण यायचं. ती काय सांगायचं नाही मला.
आणि तू कशाला येते? तू कशाला?
कशाला म्हणजे आपण दोघं जाऊ ना, मी पण बघते ना मिठी कशी मारती ती.
ए तसं नसतंय, ती त्यांचं हिरो हिरोईन असते ती, आणि फक्त मला ती म्हणजे मला घेतो.
मग अजिबात ती काय मला माहित नाही, जायचं नाही.
आणि ठराव दिल्याशिवाय शूटिंगच होत नाही तिथं.
पण नाही जायचं, नाही तर मी येणार.
काय येणार?
मी पण येणार आहे.
माझ्या डोक्याचा भाग बिग आहे का नाही जरा?
हाय.
हाय. हा?
होय सरपंच, इथं काय करायचं म्हणजे?
हे माझंच नाव टाकतो शाळेला. हा,
सरपंच जिल्हा परिषद शाळा.
अरे माझंच नाव टाकायचं तू कोणाला सांगितलेलं नाही मी. आणि तुला सांगतो, ही भरपूर कामाचं काम आहे ती. बोला.
काय चाललंय
काय नाही म्हणलं शाळेला नाव द्यावं. आ, प्रत्येक राजकारणी येतोय म्हणलं आपलं बी शाळेला जरा ह्याचा ठराव घ्या कॉम्प्लेट.
ह्याचा?
हा कॉम्प्लेट.
चालतंय, घेऊन टाकू.
हा का हो, कस काय कस काय ना केलं तर?
आता हा खास तुमच्याकडे आलोय.
हा वास मार.
अहो उद्या आपल्या गावात पिक्चरची शूटिंग होणार आहे.
काय म्हणता?
होय म्हणा.
कॉम्प्लेट.
आणि पिक्चरचं नाव नटीनं मारली मिठी.
हा आ.
अहो तुम्ही सरपंच आहे आणि तुम्हाला सांगू का, ह्या गंगारामचं सिलेक्शन केलं की.
हम्म.
बाटलीत घालायला.
बेवड्याच आला मग माझं बी होईल म्हणा की.
नाही तसं होत आहे, पण ह्याचं सिलेक्शन झालंय अगोदर गंगारामचं, आणि त्याचा ठराव सुद्धा केलाय मी आता.
मी भारी दिसतोय का नाही?
हा, एक नंबर.
ऐका, गावात बाग बगीचा शाळा हे ते सगळं केलं याच्या निमित्तानं कम्प्लेट.
चार पोरं शूटिंग मध्ये जाणार, हे नाव गाजणार आहे ना रंग्या?
ऐका. हम्म. हम्म. हम्म.
बरोबर आहे.
तू बी जातो का?
चला की घेऊन.
थांब जरा, माझं हे शिजू दे मग तुझं.
हम्म.
ऐका, ती तेवढं आपलं बी नाव आलं का त्यात, आपल्याला चार पाच आवाज काढायला त्या निबार.
काय सांगताय?
हा.
म्हणजे
अहो निळ फुले म्हणा की लगेच यायला मास्टर बिघडले नाही, दारू पिऊ नको तुझ्या आईच्या सुकाळीच्या.
हम्म. हम्म.
ए अहो तुम्हाला सांगू का, अशोक सराफ म्हणजे मामा,
एक नंबर.
हम्म.
ए मामाच आहे तो आपलं कम्प्लेट तीन रुपये बाराची वेळ करते तुझ्या आईला.
हा,
आपल्याला कम्प्लेट घेतलं. आय जुळतं का नावात?
एक नंबर.
हम्म.
आ बाबा बाऊ, अगं रंगे कुठं ते आमच्या गंगीचं गंगाळ आणि कुठं ती रंबीचं गोंगाळ.
हम्म.
मकरंद, मकरंद काय नाव?
हानासपुरे.
अनासपुरे.
हम्म.
हा.
तुमच्या माहितीकार सांगतो, आपलं मोदी साहेब त्यांचं बी, मेरे प्यारे बहन बहनों,
जमतंय जमतंय.
हमारे देश की जनता है एक सौ चालीस करोड. आईला मिटली असती मी तुझ्या आईला मिठी मारायची काय अशी?
हम्म.
अहो सरपंच, शूटिंग उद्या आहे.
हम्म. आणि बघा सरपंच आमच्या गावचं मिठ्या मारायचं.
ए आज सकाळची आपण वाईट कवा बोलत नाही.
हम्म. हम्म.
कॉम्प्लेट तीन रुपये बाराण्याची बेळकत आहे म्हणजे किती असतात म्हणायचं तुझ्या आईला.
गावच्या पोरांची सोय.
नट्या एकच नटी असती, पण मागे त्यांच्या माणसं असते ती लय.
नटे नटे
हम्म.
म्हणजे ते कॉम्प्लेट बरोबर दिसतं का म्हणायचं तुझ्या आईला?
हो,
एक नंबर.
हा बाबा भाऊ, म्हणजे आमच्या त्या रंबीच तसं असतं काय?
मकरंद अनासपुरे.
तुम्ही या इकडं, आम्ही आम्ही.
हा, मी सांगतो उद्या घ्यायला तुम्हाला.
मला भाऊसाहेब मी मी मी
आयला सतीश, म्हणजे आज येणार आहेत मग किती सगळी हिरोईन हिरो. हा
हा.
ला, म्हणजे विषय लय हार्ड आहे आणि जिथं विषय हार्ड आहे तिथं आबासाहेब लॉर्ड आहे. तुमचं काम शंभर टक्के झालं म्हणून समजा. काय आयला भाऊसाहेब, काय कडक एंटर राव, काय काय नियोजन काय आहे तुमचं?
कसला विषय हार्ड आहे?
हा? हा? का जानूकडे? हा? हा.
अहो विषय कसला हार्ड आहे?
मग
नाही आम्हाला ऐकू आलं विषय लय हार्ड आहे.
अरे ती हिस्सा ती सांगत होता गावात कोणतरी ती नटीन मारली मिटीन काय डायरेक्टर आणि ती. हा
हे असलं घेतलंय.
हम्म.
आणि गंग्या सिलेक्शन झालंय म्हण. हा हा
अहो तुम्हाला माहित नाही, ह्याची ऍक्टिंग बघून त्या डायरेक्टरनं घेतलंय आणि त्या पिक्चरचं नाव आहे नटीनं मारली मिठी.
अहो हिने ऍक्टिंग कुठली केलेली, ही बाटलीत होता.
आणि मी बी चाललोय त्या पिक्चर मध्ये कामाला.
हा भाऊसाहेब, आयला काय खरं ना, लय डॅशिंग एंट्री राव.
हा, आपल्या ठरावाशिवाय इथे ह्या एरियात शूटिंगच होत नाही.
बरोबर आहे, ती शूटिंगला ठराव तुमचा लागणार.
आपण आपण असताना इंटरनॅशनल फॉलो गावरान बेवडा आहे आपण.
आज पिऊ नको जरा, नीट राहा थोडं जरा.
हम्म. हो, पेऊ नको.
पेल्याशिवाय ह्याला ऍक्टिंग कशी व्हायची?
हा.
बरोबर आहे की नाही?
असतानाच मी ओरिजिनल बेवडायचं म्हणलं आणि माझं सिलेक्शन झालं. हो दे म्हणलं आता काय.
आणि काय म्हणून घेतलं याला?
अहो त्या डायरेक्टरनं अगोदर ह्याच सिलेक्शन केलंय.
हम्म.
हा
कुठं बसला होता तू?
मी इथंच पारावर पडलो होतो, कसं लक्ष गेलं त्यांचं काय माहिती. मला म्हणजे आता आनंद झाला आता एकदम असं मी मग विषय आहे का? हम्म.
बरं काय विषय काय चालू आहे?
आम्ही कशात कमी, आमचा बी लागू दे की मेळ.
अहो भाऊसाहेब गंग्याला घेतलंय. हा ही दोघं काय कमी आहे का हापचड्डीन ही?
हम्म.
आमचा सतीश कडक एंट्री आहे नुसती, एक नंबर.
हम्म.
हो माझा ठराव द्यायच्या वेळेस मी तुमची नावं सुचवतो.
हम्म.
ठराव नाही, त्याचं काम शंभर टक्के झालं पाहिजे.
हम्म.
सरपंच रंग्या बघून घेतील.
हम्म.
असं करायचं काय?
हा ह्याचं आमच्या माणसाचं काम मात्र शंभर टक्के झालं पाहिजे भाऊ.
चालतंय सतीशराव,
भाऊसाहेब,
हम्म.
मी काय करतो सांगतो की ह्याला तुम्हाला.
हम्म.
हा
भाऊसाहेब काल शब्द दिलता सरपंचासमोर की मला बी घेणार तिथं मिठीला नटी मारायला.
रंगे मी आहे.
नटी दिसली म्हणून काय लगे मिठी मारतात का?
हम्म.
अहो नाव आहे त्या पिक्चरचं.
अहो त्याच पिक्चर मध्ये काल म्हणलो मला बी घेतोय नटीनं मारली मिठी.
मग सारखं असं असं नाही करायचं.
हम्म.
ती डायरेक्टर हाकलून देईल तसं केल्यावर.
तुम्हीच म्हणलो की मिठी नटी
आणि भाऊसाहेब बरं का?
असं असं नाही.
होय भाऊसाहेब.
बरोबर आहे, बरोबर आहे. हाकलून नाही, लाता घालून हाकलून देतील.
नटीनं मारली मिठी ही पिक्चर आहे.
बर बर बरोबर बरोबर. आणि कोण हिरो हिरोईन कोण डायरेक्टर कोण?
आता ती तिकडूनच येणार आहेत सगळी.
हा
आता आली बी असतेली काय.
बर. हा
मग आता मी चाललोय त्यांच्याकडं. हे काय ह्याला घेऊन ह्याचं सिलेक्शन झालंय म्हणलं चल म्हणलं.
भाऊसाहेब बाहेरची माणसं आपल्याकडे येणार आहेत, चोख व्यवस्था झाली पाहिजे.
हम्म.
हा एक नंबर.
काय अडचण आली आबासाहेब आहेत आणि आणि ती येणार म्हणजे विषय लय हार्ड आहे.
हम्म. मला तर नाही त्यांना हाकलून द्यायची पाया तिथनं. म्हणजे मला उगाच तुम्ही घोड्यावर देव उगाच करायचा आणि ती उगाच काहीतरी तसं नाही ना काय झालंय तसे.
अरे डायरेक्टरनं सिलेक्शन केलंय तुझं.
हम्म?
हा.
अरे वा वा.
ती बाटलीत घालायला.
हम्म.
भाऊसाहेब ते आले असतील त्यांची व्यवस्था मात्र शंभर टक्के जाऊन बघा.
हा
हो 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 बरोबर.
जावा बघा बरं, ते आले असतील तर घेऊन या, बघू आपण ते करायचं.
हे चल चल चल.
जाऊ.
आईला ह्याचं सिलेक्शन झालं, आम्ही काय केलं, आबा ती आबासाहेब म्हणते, तिकडं भाऊसाहेब म्हणते.
ऐ सरपंच त्यांना जाऊन गाठायचं आणि ते तुझं तुझं नियोजन लावायचं पटकन जाऊन. हा छत्रीधराला त्यांच्याकडे, बाकीच्या गोष्टीला आमच्याकडे या. हा सतीश चल बघू तुझा आता.
चला.
हम्म हाय मी.
मी काय म्हणतो माहिती का, आपल्याला ते जमत कसतं ते कॅमेरा पुढं का आपण नाही राव.
सिलेक्शन झालंय म्हणल्यावर चल येडा का जाय खाली खाली चल इथं.
हम्म. पण जमल का राव ते मला?
हो घरी जायचं काय, जरा कपडे बिपडे जरा बदल, ते असल्यावर असतं काय.
हम्म हम्म हम्म.
आला का पिक्चरची शूटिंग?
याला काय झालं, याला काय झालं, गोळा उठला का याला?
चल चल जरा जीन्सची पॅन्ट वगैरे आहे का?
हाय.
हा मग जीन्सची पॅन्ट घालून हा
पण मी काय म्हणतो भाऊसाहेब, माझं सिलेक्शन झालंय पण तुमचं होईल का नाही मला काय माहिती नाही.
हा माझ्या ठरावाशिवाय काहीच होत नाही गावात.
हम्म त्याचं बी आहे, पण माझं झालंय तर मला लय भारी आहे बघा.
हा बरं असं कर, चांगले कपडे घालून ये आणि येताना कुणाला आण नको सोबत.
हम्म हम्म. नाही नाही
हा मी आता येतो जाऊन घरनं लगेच.
भाऊसाहेब, पण माझं तिथं अंग थरथर कापाल मला. पन्नास द्या की, म्हणजे मी नाही ते येतो तर येतो येतो टाकूनच येतो की.
बरं असं कर, कपडे बदलून ये, तुला शंभर देतो.
हम्म हम्म हम्म
आता ती डायरेक्टरला मी घरी बोलवलंय आमच्या.
हम्म हम्म घरी?
होय अरे दोस्त आहे जुना आपला ती.
हो.
हा मग पटदिसनी यायचं काय, पन्नासच्या ठिकाणी शंभर देतो पण प्यायची नाही आज.
हम्म.
हा
म्हणजे आता तुम्ही पन्नास देणार नाही,
अरे कपडे बदलून ये गेला का तवर.
शंभर देणार.
हा शंभर, पन्नास शंभर. अरे भाऊ साहेब आहे.
भाऊसाहेब आहे, गाव चालत आहे म्हणल्यावर काय तुम्ही.
हा हा, कसं बोलला बरं, येऊ का लवकर ये, कुणाला आणू नको सोबत.
हम्म होय. फार झाली रे माझ्या बेवड्यात सारी गाजली.
होला का लयच फॉर्म मध्ये आहे नामदेव,
ए ए आता आता तर काय सगळं व्यवस्थित चाललंय, सगळं व्यवस्थित चाललंय, काही सुद्धा नाही.
लयच बागडायला मस्त.
हम्म.
काय लय आनंद आहे काय?
माझे सिलेक्शन झालंय या पिक्चर मध्ये र. हम्म.
ए आपा, अहो त्याला विचारा तरी नेमकं कसलं सिलेक्शन झालंय.
हम्म.
कसलं सिलेक्शन झालंय?
मला इंटरनॅशनल फॉलो फोक गावरान बेवडा.
आ मग आमचा वशील लागतंय की बघ की का, मी फायटिंग सावकाराचा रोल करतोय गेला का भारी.
हम्म. हम्म.
हा
नाही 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 ना आपा, तसं काय तसं चिटिंग करायचं नाही अजिबात.
अरे तुला गोगल देतो घालायला. हा भारी नुसतं दिसतंय. कसं आहे?
नाही मी कसा दिसतो मी?
हा
या मायला एकदम दिसतो हिरो हिरो.
पण कपडे बदलावं लागते, तीन शर्ट बिन शर्ट जरा जीन फिन घाल जरा.
जमणारच नाही ते आपल्याला.
अरे रोल मध्ये जमावं लागतंय एवढं असं असतंय मग पिक्चर मध्ये.
आपण असतानाच इंटरनॅशनल फलमफक बेवडा आहे गावरान.
हा ते आम्हाला लक्षात येतंय की.
ए गंग्या, त्या मायला वारसाव, अरे मी बी दादा कोण सारखा दिसतो की. अरे माझं बी कुठं जुळलं तर बघ की तेवढं.
हा बघतो की सगळ्याच बघतो, सगळ्या गावाला घे म्हणतो आणि मला ठेवा म्हणतो बाजूला.
अरे तसं नाही का, आपण दोस्त आहे का, आमचा वशील लाव गेला का.
आपा विषय कसा आहे माहितीये का, त्या भाऊसाहेबांनी केलाय ठराव, त्यांचा कोणतरी ती डायरेक्टर आहे का नाही नटीने मारली मिठी, त्यात माझं झालंय म्हणले सिलेक्ट.
हा हा ओ लोक
हम्म माझं त्यात ती बसलं ना फक्त एकदम.
तुझं मग लगा आमचं बघ की.
हम्म. हे बघा, हे असं आहे सगळं.
आपा अजा मारी वर्षावर अरे बेवड्याला चान्स मिळतो. मी तर असला चमचमीत दादा कोंडक्यासारखा दिसतोय.
हम्म.
भाऊसाहेबांनी ठराव घेताना आपल्या नाम्याचं बी विचार किती एवढं.
सगळं विचारतो, पण आता एक काम करावं लागेल. हम्म.
हा
तुम्ही काय करायचं माहितीये का?
हा
नाही मॅम, तुम्ही आप- फरका फरकाने यायचं. मला तिथं काय केलं माहितीये का?
म्हणजे एक वड एक वड
हम्म, गॅप ठेवून.
गॅप ठेवून
हम्म.
म्हणजे आपण एक मागे एक मागे एक.
मग पहिलं मी जातो.
आधी मी जातो भाऊसाहेबाच्या.
तीच की म्हणजे तुझ्या माग.
हम्म, भाऊसाहेबाच्या घरी डायरेक्टर बसले ते घेऊन आणि तिथे मला बोलवलंय.
हा
हम्म. मला म्हणले मला म्हणले तिथे ये गपचीप, तुझं झालंय.
मग आपलं तेवढं
बघतो बघतो, पण गॅप ठेवून या तुम्ही.
होय होय.
अरे अरे गंग्या, मला काय म्हणायचं माहित आहे का?
मला का. हम्म.
तुझ्या माहिती करता सांग, तू काय बी असू दे, तुला आपण चष्मा दिलाय, जीन पॅन्ट घाल, सदरा घाल, काय करायचं कर, पण आमच्या दोघांचं तेवढं जुळव.
हम्म. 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 हम्म.
अरे आम्हाला चान्स मिळेल नटीनं मारली मी तिथे यायला.
हम्म. हम्म.
काय
चालतं ये.
मग संध्याकाळी सगळी सोय करतो की मी तुझी.
हम्म, हम्म, चालतं ये.
हा येतो मग आम्ही एक वड एक वड.
ए चल.
ना कशी ना ते अजून यायला पाहिजे ना आतापर्यंत. येतो म्हणली होती मला, लय उशीर झाला. हा हा आले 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 आले. हा हा.
इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 सारे गाव कसं असतंय. तुम्ही मिळून सारे आता बघूया आपण गाव कसं असतंय.